आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कर्ले येथील जिल्हा परिषद मराठी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार सव्वीस उत्साहात संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील कर्ले येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार सव्वीस मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडले. शाळेच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमास ग्रामस्थ, पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच सीमाताई दिनेश ठाकरे, उपसरपंच पंडित आसाराम वाघ, पोलीस पाटील प्रफुल्ल देवरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आले. तसेच त्यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळ्याचं उद्घाटन झाले. पंचायत समिती शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी डी एस सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं नियोजनबद्ध आयोजन करण्यात आले. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मनं जिंकली. देशभक्तीपर गीते, आकर्षक नृत्याविष्कार, सामाजिक संदेश देणाऱ्या नाटिका, समूह गीत तसेच विविध कला प्रदर्शनांमधून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांचं प्रभावी दर्शन घडले. विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळाल्यानं पालकांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी गट शिक्षण अधिकारी डी एस सोनवणे यांनी विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करत शैक्षणिक प्रगतीबरोबरच सांस्कृतिक विकासालाही तितकंच महत्त्व असल्याचं सांगितलंय. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिलेलं मार्गदर्शन, परिश्रम आणि नियोजन याचंही त्यांनी अभिनंदन केले. कार्यक्रमात लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आले असून त्यास उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक गोकुळ सोनार, रवींद्र सोनवणे, विकास पालवे, कैलास वाणी, अनिल निकवाडे, रमेश वाघ तसेच सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कर्ले येथील या स्नेहसंमेलनानं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नवे बळ मिळाले असून गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी पंकज पाटील, कर्ले.
आज अ, कर्ले शाळेची सांस्कृतिक कार्यक्रम आपण कर्ले गावामध्ये आयोजित केलेला होता. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आज आपण या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या साक्षीने हा कार्यक्रम पार पडला. अतिशय कर्ले गावाने या ठिकाणी सुंदर साथ दिलेली आहे. देणगी कर्ले गावाने खूप खूप दिली. या निमित्ताने मी कर्ले गावाचा खूप खूप आभारी आहे. या क्षणी फक्त एकच विनंती करतो की आपण इंग्लिश मिडियमच्या शाळांच्या नादी न लागता आपल्या शाळासुद्धा या इंग्रजी मिडियमच्या झालेल्या आहेत आणि आपल्याकडे सुद्धा सी बी एस ई pattern चालू झालेला आहे. तरी माझी पालकांना एकच विनंती राहील की यापुढे आपण सर्वांनी मराठी शाळेमध्येच आपल्या मुलांचं ॲडमिशन द्यावं, ही या ठिकाणी नम्र विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.